नमस्कार मित्रांनो, चला आज तुम्हाला हिंगोलीचं वातावरण दाखवतो बाहेर. हे बघा मित्रांनो, हिंगोलीमध्ये रात्री 11:30 वाजेपासून पाऊस चालू आहे आणि पाऊस असा चालू आहे की नॉर्मल पाऊस बिलकुल नाही आहे, कारण की सारखा मुसळधार पाऊस चालू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आमच्या गार्डनमधलं वातावरण आणि वातावरणाचं हे ठिकाण म्हणजे आमचं घर आहे, राहतं घर आहे. घराच्या बाजूला जे गार्डन आहे, लॉन वगैरे आहे, तर तिथे तुम्ही बघू शकता की ते पाण्याचं किती तळं साचलेलं आहे आणि तळं साचले साचले पण जमिनीवर पाणी किती माहिती आहे का? रोडपासून 2.5 ते 3 फुटाचं पाणी आहे मित्रांनो हे. आणि हे पाणी की सोप आता तुम्हाला मी भिजत दाखवते, कारण की रियालिटी जे आहे ते दाखवावं लागेल. कारण की बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा पाणी सध्या गुडघ्याला लागत आहे. आणि हे आमचं गार्डन लॉन, हे लॉन आहे आणि या लॉनमध्ये बघा पाणी किती साचलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, हे गुडघ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे आता सध्या आणि पाऊस रात्रीपासून चालू आहे मुसळधार आणि शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे सध्या, कारण की शेतामध्ये आता सध्या जे कपाशी वगैरे असं काहीतरी चालू आहे सगळे जे पीक बी बी बियाणे आहेत ते सध्या आता काही असं मला तर वाटत नाही की अजून 3 दिवस पाणी सांगितलेलं आहे तर एवढं चांगलं राहील असं सांगता येत नाही. आणि वारं पण आहे भरपूर मित्रांनो, वारं पण होतं रात्री, तर त्या रात्रीच्या वाऱ्यामुळे पूर्ण कपाशा वगैरे आता पूर्ण आता जमिनी लेवल झोपलेले आहेत, कारण की सवान झालेलं आहे. चला मित्रांनो, अजून तुम्हाला दाखवतो समोर तुला. आणि तुमचं मत काय हिंगोलीकरांनो? बघा, अजून असा जर पाऊस आज म्हणजे 10 तासात जर एवढा पाऊस होतो तर अजून 3 दिवस जर पाऊस सांगितलेला असेल मित्रांनो, तर हिंगोली जिल्ह्याची काय परिस्थिती होऊ शकते तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता. 2ही मिनिटं लागलेले आहे मला ब्लॉगला तयार करण्यासाठी, तर मी एवढा भिजलोय जग. आणि हे बघा, रोडवरचं पाणी जर एवढं असेल तर तुम्ही नदी नाले वडे पूर म्हणजे वडा हे याची काय परिस्थिती असेल. आणि हे पाणी जे थांबण्याचं कारण जे काय आहे ते माहिती आहे का मित्रांनो, की बाहेरचा जे नाला आहे ते पाणी पास करत नाहीये आणि पाणी पास करत नाही तर त्याचं कारण एक तर नदी पाणी घेत नाही, ओढ्याचं ओढा नाल्याचं घेत नाही, त्याच्यामुळे एवढं पाणी इथं साचलेलं आहे. आणि हे पाणी आज आता एकही रात्रीपासून 11:30 वाजल्यापासून पाऊस चालू आहे तर एकही थांबलेलं नाहीये, 2 सेकंद सुद्धा पाण्याने विश्राम दिला नाही. आणि असं जर परिस्थिती जर राहिली तर हिंगोली जिल्ह्यासाठी खूप बिकट परिस्थिती राहणार आहे. पण या 2 वर्षातला पहिला हा असा पाऊस आहे. पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला, मागाच्या 15 दिवसात पडला, मागाच्या आठवड्यात पाऊस पडला, पण रात्रीपासून जे पाऊस पडलाय तो एक सेकंदही न रुकता सारखा मुसळधार पाऊस पडलाय, त्याच्यामुळे खूप परिस्थिती बिघडलेली आहे मित्रांनो. आणि आता चला तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण कोणता आनंद घ्यायला पाहिजे हे पण तुम्हाला दाखवत आहे. असं सुरक्षित राहा आणि गरम गरम आता ते हिवाळ्याचा आतून भिजून आले, कोणी कुठून काम करून आले असेल पण नाही. आणि आज तुमच्या माहितीस तो आज शेतकऱ्यांचा 3 दिवसीय सण पोळा सण हा साजरा करण्यासाठी आज पूर्ण शेतकरी आज तयारीसाठी लागलेले असतात. पण आज या हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसानं मैदान घातल्यामुळे आज आम्ही तो पोळा हा सण म्हणजे आज जे आपण इन्व्हिटेशन देतो बैलांना, म्हणजे खांदेमळणी म्हणतो आपल्या आमच्या मराठी भाषेत तिथं खांदेमळणी म्हणतात. तर आज खांदेमळणीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशीच आज पावसाने असं जर केलं तर नाही, आज ते जे शेतकऱ्याचे जे जे स्वप्न होते असे जे बैलाला सजवण्याचे हे करण्याचे, तर या पावसामुळे पूर्ण अपुरे राहणार आहेत आणि बैलाला आज निवद गोठ्यामध्येच द्यावा लागणार आहे आणि खांदेमळणी पण त्याची आणि त्याला ते सांगणं उद्याच्याला लग्नाला या, म्हणजे आमच्या पद्धतीने बोलवतो आम्ही, त्या पद्धतीने त्याला गोठ्याला सांगायचं काम पडणार आहे. नाही तर आमच्या आज पूर्ण शेतकरी वर्ग शेताना असतो, बैल चारतो, कुणी बैल धुण्यासाठी वड्यावर जातात, कुठं असं खूप असं भयानक आजचा दिवस म्हणजे खूप चांगला असतो त्याच्यासाठी, कारण की सगळ्यांना वाटतं की आपले बैल सगळ्यापेक्षा चांगले दिसायला पाहिजे, आपले बैल सगळ्यापेक्षा चांगले दिसायला पाहिजे. सजवण्याचा पण आज खूप चांगला प्रयत्न करतात. आणि उद्याचा दिवस, उद्या जर आज 3 दिवसीय पाणी सांगितलेलं आहे, तर उद्याच्या दिवसासाठी जर जवळपास निदान एका तासासाठी जरी पाणी थांबला तर पोळा हा सण साजरा एकदम आनंद होऊ शकतो. आणि या पोळा सणाच्या निमित्तानं सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून, माझ्या सहपरिवाराकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरासं pause कर.